स्वप्नात रंग भरताना भाग बेचाळीस. लेखिका pihu shirke, शब्दसखी. तू मला धमकी देत आहेस का? रोहन रागातच दिव्याला म्हणाला. तुला जे समजायचं आहे ते समज. दिव्या. ठीक आहे, रुहीला शुभमच्या आयुष्यातून काढायला मी तुला मदत करेल, पण माझं काम झालं पाहिजे. रोहन दिव्याला म्हणाला. शुभम माझा झाला तर तुझं काम नक्कीच झालं म्हणून समज. दिव्या हसतच रोहनला म्हणाली. आता पुढे. ऑफिसमधून घरी न जाता शुभम तसाच बारमध्ये निघून गेला. आज मला असं का होत आहे? मी किती ठरवलं तिचा विचार करायचा नाही, तरीसुद्धा तिचा विचार माझ्या डोक्यातून जातच नाही. स्वतःशीच बोलत बोलत शुभम पेगवर पेग घेत होता. थोड्याच वेळात शुभमजवळ कोणीतरी येऊन बसलं. शुभमने बघितलं तर अभि आला होता. अभि शुभमसोबत बोलत नसला तरी त्याचं बारीक लक्ष होतं शुभमवर. शुभम डोळे बारीक करून अभिकडे बघायला लागला. का आलास? माझ्यासोबत बोलस ना बोलत नाहीस ना तू? राग येतो ना तुला माझा? तोंड वाकडं करत अभि म्हणाला. हो येतो ना, पण माझ्या मित्राला मी एकटा नाही सोडू शकत ना. त्याला कोणाची काळजी नसली तरी मला आहे सगळ्यांची काळजी. अभि शुभमला टोमणा देत म्हणाला. बास झालं आता, चल आता घरी. अभि शुभमला उठवत म्हणाला. मला नाही यायचं, तू जा घरी. शुभम हट्ट करत म्हणाला. तू ऐकणार आहेस का? आता जर तू ऐकलं नाही तर लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत कधीच बोलणार नाही. अभि शुभमला म्हणाला. हम्म. शुभम, उठणार आहेस का तू लवकर? अभि ओरडत म्हणाला. शुभमला अभि घरी घेऊन आला तर हॉलमध्येच आई बाबा बसले होते. काय रे अभि, हा आज पण ड्रिंक करून आलाय का? बाबा अभिकडे बघत म्हणाले. हो ना बाबा, मी आलोच, थांबा याला रूममध्ये सोडून. बोलत अभि शुभमला घेऊन त्याच्या रूममध्ये निघून गेला. अहो काय चाललंय ओ याचं? किती ड्रिंक केली आहे माझ्या पोराने, असा का वागतोय हा? तुम्ही फोन करून घ्या ना रुहीला बोलवून. तो जर असंच वागत राहिला तर काय होईल माझ्या पोराचं?
प्लीज तुम्ही घ्या ना बोलावून तिला. मला माहीत आहे शुभमसाठी ती नक्कीच येईल. आई डोळ्यातलं पाणी पदराला पुसत बाबांना म्हणाल्या. शुभमसाठी तर ती नक्कीच येईल हे मलासुद्धा माहीत आहे. पण मी आधीच चूक केली आहे. ती आता मला पुन्हा करायची नाही. माझ्या हट्टामुळे मी त्या दोघांना लग्नाच्या बंधनात अडकून दिलं. पण त्या दोघांमध्ये आपण प्रेम निर्माण करू शकलो नाही. त्यामुळेच मला आता त्या दोघांवर कोणतीही जबरदस्ती न करता पुन्हा लग्नाच्या बंधनात अडकवायचं आहे. पण यावेळी त्यांची इच्छा असेल तरच. आणि त्यासाठी आपल्याला थोडे दिवस तरी वाट बघावीच लागणार. शुभमला त्याच्या प्रेमाची जाणीव व्हायला हवी. त्याला रुहीची सवय झाली आहे. एकत्र राहिल्याने प्रेम नाही पण सवय तर लवकरच लागून जाते. आता आपण फक्त वाट बघायची शुभम कधी रुहीला आणायला जातो. यापेक्षा जास्त आपण आता काहीच करू शकत नाही शारदा. बाबा शांतपणे म्हणाले. अभि शुभमला झोपवून हॉलमध्ये आला. झोपला का शुभम? बाबा अभिला बघून म्हणाले. हो बाबा, मी झोपवून आलो त्याला. अभि बाबांना म्हणाला. आता काय करायचं ठरवलं आहे बाबा तुम्ही? तो जर असंच रोज ड्रिंक करायला लागला तर आपण काय करायचं? अभि शुभमच्या काळजीने बाबांना म्हणाला. बाबांनी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, आपण एक करू शकतो. तू, साक्षी आणि शुभ्रा तिघंसुद्धा नागपूरला जावा. एक छोटीशी ट्रिप म्हणून जावा. आता इथे तू आहेस, तुम्ही सगळे आहेत त्या म्हणून शुभमला जास्त काही वाटणार नाही. पण जेव्हा तुम्ही सगळे रुहीकडे असाल आणि तो एकटा इथे तेव्हा त्याला थोडीफार का होईना पण जाणीव होईल आणि तो तिकडे नक्कीच येईल. जेव्हा तुम्ही जाणार तेव्हा तो येणार नाही हे तर फिक्स आहे. पण मला विश्वास आहे की तो नंतर नक्कीच येणार. शुभमला नागपूरला नेण्यासाठी तुम्हाला आधी नागपूरला पोहोचावं लागेल. असंही रुहीसुद्धा तिथे एकटीच आहे. ती पण कितीतरी महिन्यांनंतर आज ती तिचे आईबाबा नसताना एकटीच घरात असणार आहे. त्यामुळे मलासुद्धा तिची खूप काळजी वाटत राहते. जर तुम्ही तिघे तिकडे गेले तर मला तिची काळजी वाटणार नाही. बाबा अभिला म्हणाले. ठीक आहे बाबा, आम्ही तिघंसुद्धा नागपूरला जाऊ. पण बाबा एक प्रॉब्लेम आहे. अभि बाबांना म्हणाला. काय प्रॉब्लेम आहे आता तुला? बाबा अभिकडे बघत म्हणाले.
बाबा, शुभ्रा आणि साक्षी दोघीसुद्धा सरपोतदार इंडस्ट्रीजमध्ये गेल्या आहेत. तिकडूनच त्यांचं काम सुरू आहे. अजून आपलं प्रोजेक्टचं काम कंप्लीट झालेलं नाही. जर त्यांना आता तिथून आपण घेऊन गेलो तर ते शुभमला आवडणार नाही आणि त्या कंपनीतूनसुद्धा त्यांना सोडणार नाही. अभि विचार करत म्हणाला. अभि, नको काळजी करूस तू, मी ते मॅनेज करतो. त्या दोघींच्या जागी थोडे दिवस मी दुसऱ्यांना पाठवतो. बाबा विचार करत म्हणाले. ठीक आहे बाबा, मग आम्ही उद्या संध्याकाळीच निघतो. मी तसं इन्फॉर्म करतो त्या दोघींना. अभि बाबांना म्हणाला. तू दोघींना इन्फॉर्म करू नकोस बाळा, तू फक्त साक्षीला इन्फॉर्म कर. शुभ्राला आम्ही सांगतो. आई हसत म्हणाल्या. यावर अभिसुद्धा खूप गोड हसला. अभि लहानपणापासूनच शुभमचा मित्र होता. दोघांचं एकमेकांच्या घरी वारंवार येणं जाणं होतं. त्यामुळे दोघेही एकमेकांच्या आई वडिलांना आई बाबाच म्हणत होते आणि आईबाबांनीसुद्धा दोघांच्या मध्ये कधीच फरक केला नव्हता. हसतच अभि आपल्या घरी निघून गेला. बाबांनी शुभ्राला त्यांचा प्लॅन सांगितला. शुभ्रासुद्धा खूप खुश झाली नागपूरला जायचं म्हणून. पण मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात आता समीर रोज दिसणार नाही याचं थोडंसं वाईटही वाटत होतं. क्रमशः. तर बघूया पुढच्या भागात नागपूरची मज्जा. जाईल का शुभम नागपूरला? शुभम अजूनही रुहीला विसरू शकत नाही. दिव्या आणि रोहनचं गुपित प्लॅन सुरू आहे आणि शुभमचं आयुष्य बिघडत चाललंय. अभि आणि शुभमची मैत्री शुभमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश आणेल का? आता पुढे नागपूर ट्रिपमध्ये काय होणार? जाईल का शुभम नागपूरला? पाहण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरतानाचा पुढचा भाग. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.